Pratibha ही घे वाळलेले वरण ह्याचा मोडं घाल पावसाळ्यात आमटी कर.
बर ठीक. सर्वप्रथम या वर वाळलेल्या वरण्यांनाच म्हणजे वाळल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. दोन तीनदा स्वच्छ धुवून घ्यायचं व ह्यात भरपूर पाणी घालून रात्रभर भिजत ठेवायचं. सर्वप्रथम या वर वाळलेल्या वरण्यांनाच म्हणजे वाळल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. दोन तीनदा स्वच्छ धुवून घ्यायचं व ह्यात भरपूर पाणी घालून रात्रभर भिजत ठेवायचं. तर त्या वालांना भिजत ठेवलेले रात्रभर त्यांना धुवून स्वच्छ घ्यायचं. त्यात स्वच्छ पाणी नितरून घ्यायचं आधी स्वच्छ.
ह्याला मोडं यासाठी बांध बांधून ठेवायचं सुती कपडे, ह्याला मोडं चांगले येते. सांबारे लई चांगलं होते पावसाळ्या दिवसात, ह्याचं सांबारे चांगलं होते.
ह्याला आवळ बांधून ठेवायचं चांगलं, म्हणजे याचे मोडे चांगले येतात. वालचे मोडे आले आहेत दुसऱ्या दिवशी. असं घरात घातल्यावर हे मोडे येतात आणि ह्याची आमटी पण खूप छान लागते. हे खायला खूप पौष्टिक असतात. गरम पाणी करून त्यामध्ये ह्याचे फोले काढून घेऊया. अशा प्रकारे या वालांना चांगलं मोड आलेत. आता याचे टरफल काढून घ्यायचं गरम पाणी करून. हे खूप खायला पौष्टिक आणि चविष्ट असतात. गरम पाणी करून घेतले, त्यामध्ये ते वाल टाकायचं म्हणजे टरफले निघायला लगेच निघतात. थोडंसं थंड झाल्यावर काढावं म्हणजे लगेच निघतात टरफल. अशा प्रकारे वाल सोलून तयार आहेत. आता याची आमटी करूया. याला परत अनेकदा गरम पाण्याने धुवून घ्यायचं. साहित्य, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, एक कांदा बारीक चिरलेला. आता हे पावट्याला कोमट गरम पाण्याने धुवून घ्यायचं. गॅसवरती आता भांडं तापत ठेवलं आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. छोटे दोन चमचे तेल घालून घ्यायचं. त्यामध्ये कांदा, टॅमॅटो घालून घ्यायचं. त्याला हलकेसे परतवावे. त्यामध्ये घरगुती लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालून घ्यायची. व मोड आलेले पावटे घालून घ्यायचा. याला आमच्या इकडे वाळलेले वरणे म्हणतात. त्याला हलक्या हाताने परतून घ्यायचे. दोन मिनिट झाकून ठेवायचं. दोन मिनिटानंतर त्याला हलके परतून घ्यायचे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे व पाणी घालून घ्यायचे आमटीसाठी. आपल्याला लागेल एवढं पाणी घालून घ्यायचं व आमटीला चांगलं शिजवून घ्यायचं. चांगल्या प्रकारे उकळून घ्यायची आमटी. आमटी तयार आहे पावट्याची, खूपच सुंदर लागते आमटी. आता वरून कोथिंबीर टाकायची. आमटी पूर्णपणे शिजली आहे. अशा प्रकारे आमटी छान तयार झाली आहे. या आमटीला खूपच चव असते, पावसाळ्याच्या दिवसात छान लागते ही आमटी. तुम्हाला जर आमच्या आमटीचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. असा पावटा शिजायला लागतो, खूपच छान लागते ही आमटी.